मला हाणतो का रे शाने मोठी आहे ना तुझ्यापेक्षा ओ
होय होय होय, आता कृष्णाला हाणला आता काय खरं नाही कृष् कृष्णाचा पंच नाही बघितला तो हा? कृष्णाचा पंच नाही बघितला कृष्णा कृष्ण पंच
त्याला हा-
असं मार मारलं ना
हा
मग कसा हाणणार पंच कसा हाणणार कसा पंच हाणणार कृष्णा
हाणलं ना मोठ्या भाऊला हाणायचं नसतं
ये धरा.
हा पंच कसा मारणार या बाक या बाक यो यो या बाक
शान आहे ना तू यो! ओ! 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 ओ!
आयो ए, ए बाबा
शांत करायला लागा.
ए भास्कर भास्कर
ए बस
देवा शांत कर देवा शांत हो देवा
देवा शांत हो. देवा शांत हो, शांत
देवा
शांत हो
हो.
शांत.
अरे देवा शांतीला शांतीला
थांब की बस बस पेपर आज कसा गेला बाळा तुझा
शांतीला धर देवा निवड नारळ
पेपर कसा गेला ते सांग. ए, आईच्या.
हेंगच करून हे गपकी
दादा सारखंच आहे हे.
तुला लागल वर सकाळीच मार खाऊन आली मी हो बघा सर हो
सकाळी तिने सकाळीच मार खाऊन आले
ए
का हो का बोच करलेलं हो का
कुणी बोच करलं
तू पण बोच करले का बस तुझी बाजू नको
हा
गप्प आहे.
हा का?
कृष्णा भास्कर
ए पेपर कसा गेला तुझा?
कैसा दिख रहा है छोटे
पेपर कसा गेला सांग
अच्छा दिख रहा हूँ ना
आ, एक नंबर दिख रहा है रे पेपर कसा गेला सांग
ए पेपर कसा गेला ती सांग आधी
हा चांगला केला
कशाचा होता आज? पेपर कशाचा होता कुठल्या विषयाचे होता
कशाचा होता पेपर
इंग्लिशचा
नाही माहिती
कशाचा
इंग्लिश गणिताचा होता
अरे मॅथचा होता की हा
अयो हे काय आता नवीनच
मॅथचा होता इंग्लिशचाच म्हणतोय
कृष्ण काय लिहून आला मॅथच्या पेपरला?
मोड चिकडी
अ ते मागते माना बघू चला करा वाटप
आम्ही देतो.
पकोडे खाऊंगा.
चला
ए ती एक बाटली पुढं दे.
चलो
अरे पुढा पुढा.
एक पुढे दे. थांब थांब. ए थांब.
चला वाटप करा.